Hello, good morning. कसे आहेत सर्व? मस्त ना? I hope तुम्ही सर्व मजेत असाल आणि अगदी मनापासून स्वागत करते माझ्या चॅनलमध्ये. तर आता इकडच्या दिवसाला सुरुवात झालेली आहे, इकडचं रुटीन चालू झालेलं आहे. तर बघूया आज दिवसभरात काय होतंय काय नाही ते. तर तुम्ही कंटिन्यू राहा व्लॉगमध्ये, पूर्ण व्लॉग बघा आणि कसा वाटला ते मला नक्की कमेंटमध्ये सांगा. आज साडी लावली आहे, बोललो चला साडीलासुद्धा सुरुवात करू दे. कधीतरी कधीतरी लावली पाहिजे, कधीतरी लावून छान वाटते. आणि आता जस्ट पावडर टिकलीसुद्धा गेले, पण गरमीमध्ये काय सांगायलाच नको आवता. तर आता बेड आवरून झालेलं आहे, आता मी बाकीची कामं करायला सुरुवात करते. हे दोन टॉप आणलेले ते पहिला पाण्यात टाकून ठेवते, बाजारातून आणलेले ते पाण्यात वगैरे टाकते. व्लॉगसुद्धा अपलोड केला आहे, फक्त पब्लिक करायचा पाच वाजता, ते सुद्धा लक्षात राहत नाही मला. कुठं गेल्यावर तर काहीच नाही की टाकायचं आहे नाही टाकायचं, पाच वाजून जातात, त्यानंतर मग लक्षात येतं मला की व्लॉग अपलो पब्लिक करायचं आहे. तर असं सगळं ब आहे. चला आता कामांना सुरुवात करते. गौरांश बसला आहे टी व्ही बघत. पूजा झाली, इकडं पूजा झाली माझी. आणि लादी पुसून घेणार आहे आता मी. आज मी गेल्यापासून लादी नाही पुसले आमच्या घरामध्ये, म्हणून आता मी लादी पुसायला घेणार आहे. पहिला तर कपडे थोडे याच्यात टाकते पावडरमध्ये आणि झाडू वगैरे मारते आणि मग लादी वगैरे पुसते. आता मच्छीचा वार आहे, बघूया मच्छी काय असेल काय नाही, काय बनवायचं आहे ते अजून माहिती नाही. जेवण तर आईच बनवतात, बघूया काय बनवायचं आहे. जसं कोलंबी वगैरे घेतली तर म्हणजे साफ करून त्यांना द्यायला. हे सुद्धा गेलं सकाळी कामाला, मी आता माझ्या कामाला लागते. लादी पुसायची आहे मला किती दिवसातनं.
सर्व
वक्रतुंड परत
वक्रतुंड महाकाय
सर्व कार्येषु सर्वदा गुरुर् ब्रह्मा.
देव महेश्वरा गुरु
जोरात बोल,
मंगलमूर्ती मोरया, उंदीर बाप्पा की जय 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 जय.
डोकं टेक डोकं टेक. हां चला.
का
जेवला तू? जेवला तू?
मम्मा मम्मा नाही नाही नाही
तू जेवला का सांग? तू जेवला का सांग? नाही जेवला? खोटं बोलायला लागलाय गौरांश तू आता.
जेवला
सगळे खेळणे काढले तिथं.
जेवला जेवला.
हा जेवला ना? काय खाल्ला?
नाही खाल्ला. आता उद्या शाळा,
आता नाही शाळा, उद्या नाही शाळेत जाणार.
उद्या शाळा आहे, उद्या शाळा आहे, उद्या शाळेत जायचंय.
आता आता खूप चालेल शाळा.
खूप सारी शाळा. अभ्यास करायला लागेल आता, खेळणी बंद.
खेळणे खेळायचं, अभ्यास करायचं, टीव्ही बघायचं, अभ्यास करायचं, खेळणे खेळायचं, अभ्यास करायचं, टीव्ही बघायचं, अभ्यास करायचं.
खेळणी काय हा माल खायचा, अभ्यास करायचा, टीव्ही बघायचा, अभ्यास करायचा. हा किती पसारा काढलाय, कोण भरणार आहे?
बघ मग कुठं बघ मला.
भरणार कोण आहे? यो पसारा भरणार कोण?
मी
तू ना? आ, तूच भरा काय, तूच भरा सोनू, असं नाही करायचं. स्वतः काढला ना पसारा की स्वतः भरायचा असतं. आता मी चालले तयारी करून क्लासला.
मला तुम्ही झोपायला खेळणार.
केस धुतलेले आता विचारले जर सुकवते. तसं नाही करायचं. चल खेळतो तो, खेळत असेल तर ठेव खेळणे, नाही तर भरायला.
नाही नाही खेळत नाही.
हम्म
मला व्यायाम करायला देणार ना तेव्हा माझी ताकद वाढणार, मग मी कोणाला घाबरणार.
अरे बाबा <laughs> व्यायाम करायला.
हा व्यायाम करणार
<laughs> जेव्हा मी व्यायाम करणार तेव्हा मी कोणाला नाही घाबरणार, तेव्हा ताकद वाढणार गौरांची.
तेव्हा मी सुपर हा तेव्हा मी सुपर नाही होणार.
गौरांशला कराटे क्लासला टाकायचंय है ना गौरांश?
मग आता घरीच कराटे करायला लागणार.
<laughs> घरी कसा करणार कराटे?
काय करा मग
तो का तो काका शिकवेल ना तुला.
मला येते आता कराटे.
हम्म चल मी आता तयारी करते. काय झालं आता? मसूर कशाला?
मग चिकन संपलंय कालवण.
मग मसूरचा घालवण. कुठे गेला तो?
गेला बघ बाहेर, चाक घेऊन गेलाय जुनावाला.
जा. अरे आडवी बघ पडणार नाही ते, पप्पानी दुसरा सायकल चाक लावलाय.
हा उलट उलट चालतंय.
नाही पडत पण ते उलट चालतंय का? तू चालव जा सरळ,
मी चला चालवते बघ, मी तुला दाखवतो. चला चला चला.
तू चालव जा. वाकडी झाली तरी पण ती पडणार नाही गौरव. तो चाक छोटा झालाय ना, जा.
मम्मा मला सरळ पाहिजे, सरळ चालवायचं.
हा सरळ पाहिजे तर उद्या पप्पाला ते मोठे चाक आणायला पाहिजे होतं. यो कशाला बसवला मग? असू दे जा. चला तर आजचा व्लॉग इथंच एंड करते. माहिती आहे छोटासा झालाय, पण आजचा दिवस ॲडजस्ट करा, काहीतरी टाकायचं आहे त्याच्यामुळं. तर गौरांशसुद्धा मस्त झोपलाय. आजचा व्लॉग इथेच एंड करते. I hope तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्कीच आपल्या चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया आपण उद्याच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय. तर आता आम्ही बघणार आहोत आंबे पिकलेत का. अर्धे काढून झालेले आहेत आंबे.
कोणी काढ नाही पिकले.
हा बघू काढ.
बघ, सगळे पिवले पिवले दिसतात, कच्चे आंबे. बघ, सगळे आंबे पिवले पिवले बघ, कच्चे आहेत.
पिवळे
जा तो पण.
कच्चे काढू नका, एकदम पिवळा असेल ना गोड लागत नाही.
हा, एकदम पिवला ठेव तू तो. हा, मग ठेव जा.
येडे.
तो पण ना.
हा हे बघा, हा छान पिकलाय.
ये फरसट.
परसट चरसट परसट. आणि एवढे निघालेत खायला.
मूडवर नव्हता.
आता हा मी गोड कापणार मस्तपैकी.
हो? तर किती राहिले?
हा, आता एक डझन मोजून बारा.
अजून एक डझन, अजून एक डझन आहे.
हा. हा.
होते किती? पाच पाच डझन ना याच्यात?
होते किती? नाही, साडेचार.
साडेचार डझन. हे किती निघाले?
तो इथला आपल्या झाडाचा पण नाही हो, जरासा हिरवा राहिलाय.
एक दोन तीन चार पाच सहा सात आठ नऊ.
जा पाण्यात.